सब्सक्राइब कीजिए S G F news channel को और बेल आइकॉन को दबाइए ताकि आप नई जानकारी पा सके. सबस्क्राईब करा S G F news चॅनलला आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन माहिती मिळू शकेल.
नमस्कार मित्रांनो, आज हा जो मी व्हिडिओ बनवला आहे तर तो शेळ्यांना आपण चारा आपल्या रानामध्ये कोणता लावायचा आहे याच्याबद्दल हा मी व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, याआधी एक सांगू इच्छितो की माझं यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. तुमच्या उजव्या बाजूला सबस्क्राईबचं एक बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर नोटिफिकेशनचं एक सिम्बॉल त्याच्या बाजूलाच एक येईल, तर त्याच्यावर सुद्धा क्लिक करायचं विसरू नका. त्याचा फायदा असा होणार आहे मित्रांनो की जेव्हा मी व्हिडिओ बनवील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच ते चटकन मिळणार आहेत आणि हे सगळं फ्रीमध्ये, त्याला काय खर्च वगैरे काय नाही आहे. तर तुम्ही अवश्य सबस्क्राईब ते करा. तर मित्रांनो चला सुरू करूया. तर मित्रांनो, शेळी पालन सुरू करण्याआधी सर्वात महत्त्वाची जी बाब असते ती असते शेळ्यांना चारा लावण्याची. तर आता आपण चारा शेळ्यांना लावतो, तर यामध्ये भरपूर नवीन शेत म्हणजे शेळी पालक जे आहेत ते चूक काय करतात की शेळ्यांना शेळ्या आपल्या फार्मवर आणल्यानंतर शेळ्यांना चारा लावायची तयारी करतात. आता शेळ्यांना चारा लावतात, ठीक आहे, लावतात चारा, पण तो चारा नक्की कोणता चारा पोषक आहे, कोणत्या चाऱ्यामध्ये काय सत्व आहे हे बघून लावायचं, ते काय करतात, चूक करतात. तर मित्रांनो कसं आहे, कोणतंही तुम्ही आज माझ मी शेळ्या पाळलेत बाबा, मी एक शंभर एक पन्नास शेळ्या मी पाळलेत आणि पन्नास शेळ्यांना जो मी चारा लावला आहे, भले मी चार पाच एकर मी चारा लावेल, पण तुम्हाला हे आधी माहीत पाहिजे की माझ्या अमुक अमुक रानामध्ये जर मी एका एकरामध्ये जर मी चारा लावला तर त्या एक एकरमध्ये माझ्या किती शेळ्यांचा चाऱ्याचा जो खाद्य पुरवठा होईल हे आधी आपल्याला कळायला पाहिजे. नंतर त्यानुसार तुम्ही ते रान गुंतवू शकता. नाहीतर उगाचच आपण चार पाच एकर चाऱ्यासाठी घासासाठी जर आपण जर रान गुंतवत बसलो तर ज्या रानामधून आपल्याला जो काय नफा मिळणार आहे तो पण आपण पूर्ण स्टॉप करणार आहे तिथं. तर मित्रांनो यामध्ये कसं आहे, तर सर्वात आधी एक सांगू इच्छितो की एक एकर रानात एक एकर रानामध्ये जर तुम्ही जर कोणताही चारा लावला तर त्या चाऱ्यामध्ये कमीत कमी पस्तीस शेळ्यांचा उदरनिर्वाह होतो. तर हे कायम लक्षात ठेवा की मी की माझ्याजवळ एक एकर क्षेत्र आहे, त्या एक एकर क्षेत्रामध्ये मी चारा लावला तर माझी जी कॅपॅसिटी आहे ती पस्तीस शेळ्यांची एक कॅपॅसिटी, ठराविक एक कॅपॅसिटी माझी झालेली आहे. नाहीतर तुमच्याजवळ एक एकर क्षेत्र आहे आणि तुम्ही शंभर शेळ्यांचं नियोजन कराल तर तुम्हाला जो चारा आहे तो विकत आणल्याशिवाय तुम्हाला त्याचं काय तुम्हाला तेच भाग पाडणार आहे की विकत आणायचं आणि शेळ्यांना ते खायला घालायचं. तर आता मित्रांनो, चारा जर तुम्ही विकत आणून घालत असाल तर मग अवघड होतं की शेळ्याचा जो नफा मिळतो तो काय होतो, तो घटत जातो. म्हणजे आपल्याला नफा जो आहे तो कमी हातामध्ये शिल्लक राहतो. कारण कसं आहे तर चाऱ्यापासून आपल्याला सर्व विकत आणायचंय. तर नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की एक एकर क्षेत्रामध्ये पस्तीस शेळ्यांचं, कमीत कमी पस्तीस शेळ्यांचं संगोपन होतं. म्हणजे काय होतं की तो चारा तुमच्या शेळ्या त्या त्या शेळ्यांना तो कमी पडणार नाही. त्याचा जो कारखाना आहे तो नेहमी कटिंग केल्यानंतर उगवणे, कटिंग केल्यानंतर उगवणे हा कायम तो चालू राहणार आहे. म्हणजे तुटवडा तुम्हाला पडणार नाही की बाबा आता शेळ्यांना चारा आपला संपत आलेला, आता आपण काय करायचं. तर हे नेहमी लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट येते की आपण शेळ्यांना जो चारा लावतो, आता बघा शेळ्या त्रेचाळीस प्रकारचा चारा खातात, शेळ्या त्रेचाळीस प्रकारचा वेगवेगळा चारा खातात. तर त्यामध्ये वड, आंबा, पिंपळ, बाबूळ, सुबाबूळ हे सर्व आले गोष्टी. तर मित्रांनो मला एक सांगा की वड, पिंपळ, त्यानंतर तुमचं जे बोराचं झाड असेल, बाबळ असेल, सुबाबळ असेल, तर एक विचार करा की हे जी झाडं आहेत तर या झाडांना, या झाडांची ज्यावेळेस आपण छाटणी करतो तर या झाडांची छाटणी केल्यानंतर हे असं पीक नाही की बाबा लगेच त्यांची छाटणी केली का पंधरा दिवसात लगेच दुसरा तोडा येईल. आज ज्यावेळेस आपण बोराचा पाला आणतो तर बोराचा पाला आणला का लगेच ते येतंय का पंधरा दिवसात त्याला बोराचा पाला, तर नाही येत. वडाचं आणलं, वडाचं पण तसंच आहे, सुबाबळ सेम तसंच आहे. तर हे चारा पीक कसं आहे की ह्याला ठराविक कालावधी लागतो, त्या कालावधीनंतर ते येतात. आणि मेन म्हणजे आपल्या नवीन शेळी पालकांना काय होतं की आपण त्या झाडाची छाटणी करताना आज जरी आपण बोराचा पाला तोडायला गेलो तरी ज्या पद्धतीने मेंढपाळक जे बोर म्हणा बाबळ म्हणा जे सोजळतात, छाटणी करतात त्यांच्या कुऱ्हाडीने, त्या पद्धतीने आपल्याला छाटणी करणं जे येत नाही आपल्याला. तर मित्रांनो यामुळे काय होतं की आपण ज्या पद्धतीने आपण आकडेने काढायचा प्रयत्न करतो किंवा कुऱ्हाडीने पा-, त्या बोराच्या ढांप्या पाडायचा आपण प्रयत्न करतो, तर त्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांची छाटणी झाली पाहिजे त्या झाडांची तशी होत नाही. आपण ओढायचं म्हणून ओढतो, पण ज्यावेळेस नंतर दुसरा फुटवा होतो त्या पाल्याचा त्यावेळेस मग ते एकदम गुतुडा होऊन तो पूर्णपणे जो पाला आहे तो त्या झाडाला येत असतो. म्हणजे हे कशामुळे होतं तर आपण अयोग्य छाटणी करतो. तर मित्रांनो हे जे वड, आंबा, पिंपळ, बाबळ, सुबाबळ हे जे काही वस्तू आहेत तर हे असं नाही की तुम्ही डेली शेळ्यांना तो घालाल आणि डेली आज तुम्ही आज त्या अशा वस्तू की तुम्ही रानामध्ये सुद्धा ते लावू शकत नाही. त्याला जर लावायचं असेल तर बांधाच्या कडेनच तुम्हाला ते लावलं पाहिजे.
आता हे झालं या झाडांचं. मग आता करायचं तर काय करायचं? तर मित्रांनो, आज आपण व्हॉट्सअपवर, फेसबुकवर बघतो की विविध प्रकारच्या चाऱ्यांची जाहिरात केली जाते की नेपियर, यशवंत, जयवंत, मेथी घास अशा भरपूर, दशरथ घास अशा भरपूर जे काही गवत आहे त्यांचं काय केलं जातं तर ॲडव्हर्टाईज आपण बघतोय. पण मित्रांनो, मला एक सांगायचं आहे की आज तुम्ही जर शेळ्यांना चारा जर तुम्हाला लावायचा असेल तर तो कसा लावायचा, काय करायचं? तर आता बघा, प्रथम जे आहे तर तुम्ही मेथी घास, मेथी घासला लसूण घास, अल्फा अल्फा ह्या नावाने पण बोलवतात, प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळं त्याला नाव देण्यात आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, मेथी घास जो आहे तर तुम्ही मेथी घास जर तुमच्या रानामध्ये लावला तर त्याचा एवढा चांगला फायदा मित्रांनो की कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असल्यामुळं त्यामुळे शेळ्यांना दूध जे येतं ते चांगल्या प्रमाणे दूध येतं. त्यामुळे काय होतं की जर तो चारा तुम्ही त्या शेळीला जर खाऊ घातला तर त्याला जर दूध आलं तर ते पिल्लू ते दूध पिणार आहे आणि ते दूध प्यायल्यानंतर त्या पिल्लाची पण वाढ झपाट्याने होत राहते. मेथी घासाचा उपयोग जर तुमच्याजवळ मेथी घास जर जास्त प्रमाणात मुबलक असेल तर तुम्ही तो मेथी घास कापून उन्हाळ्यामध्ये त्याला हिरवा आहे तोपर्यंतच त्याला कापून तुम्ही उन्हाळ्यामध्ये त्याला वाळवून ठेवू शकता आणि नंतर त्याची कुट्टी करून पॅक करून ठेवू शकता. याने काय होईल तर पावसाळ्यामध्ये तुमचा सुक्या चाऱ्याचा जो प्रश्न आहे तो मिटेल आणि त्यामुळे काय होणार आहे की पोषक सुका चारा त्याला मिळणार आहे. मित्रांनो बघा, आज आपण वैरणीचा वापर करतो, वैरण, ज्वारीची जे वैरण असते. तर बघा, असं कधी झालंय का की मी माझ्या गाईला, म्हशीला, शेळीला वैरणाची एक पेंडी घातली आणि माझ्या गाईने, म्हशीने, शेळीने बाबा लिटरभर नाही तर बाबा अर्धा लिटर दूध वाढवून दिलंय, असं कधी होत नाही. आज वैरण आपण घालतो तर पोट भरायचं साधन म्हणून एक वापरतोय शेतकरी, पण हा जर पोषक आहार जर आपण जर वापरला, आज मेथेगा सुद्धा तुम्ही जर वापरला तर तुम्हाला चांगला रिझल्ट त्याचा मिळणार आहे. तुमचं जे दुधाचं प्रमाण आहे ते तसंच टिकून राहील. तर मित्रांनो, हा जो आहे तो हा मेथीघासचं मी तुम्हाला सांगितलं की मेथीघासचं आपण काय करायचं आहे ते. तर आता नंतर दुसरा एक सल्ला देऊ इच्छितो की मका, मक्याची जर तुम्ही लाग लागण केली तर मका बघा नव्वद दिवसांनी मका येते तोडणीला. पण आपल्याला मित्रांनो काय करायचंय की त्या मका, ती जी मका आहे त्या मक्याला जे कणीस येतं तर ते कणीस येण्याआधी आपल्याला ते मका तोडून कुट्टी करून ते शेळ्यांना खाऊ घालायचे.
तर आता त्या मक्यामध्ये सुद्धा प्रोटीन कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे जास्त प्रमाणात आहे आणि मक्याचा सुद्धा एवढा रिझल्ट आहे की त्यामुळे सुद्धा शेळीचं दूध जे आहे तर ते चांगल्या पद्धतीने वाढतं आणि तब्येत सुद्धा त्यांची चांगली राहते. तर आता मका ही कशी करायची आपण, तर मक्याला कणीस यायची वाट बघायची नाही. एकदा मक्याला आपल्याला वाटलं की बाबा आता आपल्या मक मका जे आहे तर त्याच्या ताटाला ते कणीस आता येणार आहे, तर ते कणीस येणार आहे असं आपल्याला निदर्शनास आलं काच आपण ती मका तोडून त्याची कुट्टी करून ती शेळ्यांना घालायची. म्हणजे काय होईल, एकदा कणीस आलं का त्यातील सत्व ते पूर्ण त्या मक्यामध्ये गेलं. पण त्याच्या आधी जर तुम्ही कटिंग करून जर शेळ्यांना घातली तर त्याचा चांगला रिझल्ट येतो. आता हा माझा अनुभव आहे, तो मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ते करू शकता की तुम्हाला नक्की काय करायचं आणि कसं करायचंय. तर आता हे झालं मेथी घास आणि मका. तिसरी गोष्ट आहे ती ती तुतीबद्दल मी सांगतो. तर मित्रांनो तुम्ही जे रेशीम उद्योगामध्ये जी तुती वापरतात त्या रेशीम आळ्यांना, त्या किड्यांना खाण्यासाठी, त्या तुतीची जरी तुम्ही कांडे आणून तुमच्या रानामध्ये एका साईडला जर तुम्ही त्याची लागण केली तरी तुम्हाला त्याचा चांगल्या प्रकारे जे आहे तर त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे आणि होईल. तुतीचं कसं आहे की तुम्ही भले डेली नका घालू खायला, तुम्ही चार दिवसाने आठ दिवसाने जरी ते तुतीचा पाला जरी खायला घातलं तरी त्या तुतीमध्ये जे काही जीवनसत्व आहे ते योग्य प्रकारे आपल्या शेळ्यांना ते मिळत राहतं. तर मित्रांनो हे जे आहे तर हे महत्त्वाच्या गोष्टी मी सांगितलं की एक तर मेथी घास, मेथी घास कंपल्सरी तुम्ही जर लावला तर अत्यंत तुम्हाला फायदा होईल. दोन नंबर आहे ते मका आहे. मका सुद्धा तुम्ही कापणी झाली का लगेच पेरली, कापणी झाली का लगेच पेरली तरी तुम्हाला लगेच त्याचा <clears throat> काटणी तुम्हाला ते मिळणार आहे आणि तुम्ही ते शेळ्यांना काय करणार आहे, तुम्ही खायला घालणार आहे. आणि तीन नंबरला जे आहे ते तुती. तर हे हे जर तिन्ही जर तुम्ही कंटिन्यू जरी नवीन शेळी पालकाने जरी सुरुवातीला हे जरी तुम्ही ठेवले हे तीन पीक तरी तुम्हाला हे चांगले फायदेशीर ठरणार. आता बाकीचे जे काय आपण ॲडव्हर्टाईज बघतो की दशरथ घास, नेपियर घास हे जरी तुम्ही लावले तरी त्याचा फायदा होईल. पण मित्रांनो एक सांगू इच्छितो की आपल्या बॉडीमध्ये जर कॅल्शियमचं प्रमाण कमी पडलं तर डॉक्टर बोलतील आपल्याला तुम्ही गुळ खावा, नाहीतर दूध प्या, नाहीतर बाबा ज्या वस्तूमध्ये कॅल्शियम आहे त्या वस्तू खावा, नाहीतर बाबा इंजेक्शन घ्या. तर बारकाईने बघा की आज गुळ खाणे, दूध पिणे किंवा कॅल्शियमच्या गोळ्या खाणे किंवा इंजेक्शन घेणे ह्या वस्तू दिसायला वेगवेगळ्या आहेत, प्रत्येकाची चव वेगवेगळी आहे, पण यामध्ये सत्व काय आहे तर कॅल्शियमचं आहे. सत्व कोणतं आहे तर कॅल्शियमचं आहे. दिसायला वेगवेगळं आहे, चव पण वेगवेगळी आहे, पण आहे का एकच आहे. मग मला एक सांगा की आज तुम्ही तुमच्या रानामध्ये बाबा एक्स वाय झेड नंबर नावाची बाबा तुम्ही एक चारा पीक लावलं, आणि बाकीचे पण चार चार पाच व्हरायटी लावले, पण त्या चार ते पाच व्हरायटीमध्ये जर सत्व जर एक असेल तर मग त्याचा काय फायदा? दिसायला तर वेगवेगळे चारा दिसतायत, पण त्या चाऱ्यामध्ये सत्व एकच आहे. म्हणजे तुम्ही काय करताय की शेळीला ते एकच सत्व तुम्ही खायला घालताय आणि नंतर मग रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो की माझ्या शेळ्यांची तब्येत सुधरत नाही, माझ्या शेळ्यांना किती जरी खायला घातलं तरी त्यांच्या अंगी लागत नाही. तर मित्रांनो, यामध्ये चूक आपली असते, अडाणी पण आपला असतो की आपण काय करतोय, आपण काय घालतोय. आज बघा, आज तुम्ही कोणतं जरी औषध आणायला गेला तर त्या औषधाच्या पाठीमागे लिहिलेलं असतं की त्या औषधामध्ये कोणतं सत्व, कोणतं कंटेंट त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. की जसं की शेळीला ताप आला का लगेच पॅरासिटेमॉलच देतो आपण, ताप आला म्हणून आपण खोकल्याचं औषध देत नाही. मग ते पॅरासिटेमॉल असलेले कितीतरी कंपनी आहेत, खूप कंपनी आहेत की त्यामुळे ते कंटेंट ते वापरतात ताप कमी करण्यासाठी. म्हणजे काय आहे, कंपनी वेगळी आहे पण सत्व त्यामध्ये एकच आहे. तर लक्षात फक्त आपल्याला एकच घ्यायचं आहे की चारा तुम्ही कोणताही लावा, पण त्यामधलं सत्व बघून लावा की त्यामध्ये कुठ माझ्या शेळीला तो चारा लावल्यानंतर तिला सत्व कुठलं मिळणार आहे, नक्कीच तिला ते पोषक आहे का. नाहीतर बाबा मी हे पण लावले, मी ते पण लावले, मी अमुक लावलं, मी तमुक लावलं, मी एवढ्या प्रकारचा चारा लावला, मी तमुक तेवढ्या प्रकारचा चारा लावलाय, पण त्या चाऱ्यामध्ये सत्व काय तर एकच आहे. तर याचा काही मित्रांनो उपयोग नसतो. तुम्ही कितीही प्रकारचा चारा लावा पण त्यामध्ये जर सत्व एक असेल तर ते सर्व त्या समोर ते झिरो आहे. म्हणून एक सांगू इच्छितो की तुम्ही कोणताही चारा लावा पण तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही तो लावू शकता. आणि आता बघा मित्रांनो की हा जो तुम्ही चारा लावाल तर हा काय करायचा आहे तर कुट्टी करून कुट्टी करून तुम्ही शेळ्यांना घालायचा खायला. म्हणजे याने काय होतं की शेळ्या जी आहेत तर तो चांगल्या प्रकारे चारा तो खाऊन टाकतात. नाहीतर तुम्ही आहे असा, आता मेथी घास आहे, मेथी घास आपण काय बोलतो की आहे लहान, चला आहे असा आपण टाकूया, पण आहे असा टाकण्यात आणि कुट्टी करून टाकण्यात हा फरक असतो. मका मका सुद्धा कुट्टी करून घालायची आहे. तुमचं जे तुती असेल तुती कुट्टी करून घाला, तर जे काही असेल ते कुट्टी करून घाला तुम्ही शेळ्यांना खायला. आता बाकीचे जे काही चारा पिकं आहे तुमची, आपण जे सुबाबळ लावतो तर सुबाबळ सुद्धा तुम्ही बांधाच्या कडेने जरी त्याची झाडे लावली तरी ते चालू शकतात. नाहीतर कसं आहे मित्रांनो की आज भरपूर शेळी पालक मला माझ्या इथे जरी ट्रेनिंगला आले तरी ते बोलतात की आमच्याजवळ भरपूर झाडे आहे, आमच्या झाडेमध्ये हे अमुक प्रकारचा पाला मिळतो, तमुक प्रकारचा पाला मिळतो, त्यामुळे आम्हाला काही शेळ्यांना चाऱ्याची कमतरता होणार नाही. पण मित्रांनो मला एक सांगा, चाऱ्याची कमतरता होणार नाही तर कधी होणार नाही ती, की बाबा शेळी त्या पाल्याची छाटणी केली आणि पाल्याची छाटणी केल्यानंतर बाबा लगेच ते पंधरा दिवसात जर त्या तो जर पाला येत असेल तर कमतरता होणार नाही. पण आज जर तुमच्या पन्नास शंभर जर शेळ्या आहेत आणि त्या शेळ्या जर तुम्ही जर तुमच्या जवळ झाडे आहे, त्या झाडेमध्ये वड, आंबा, पिंपळ सगळ्या प्रकारचे सुबाबळ सगळ्या प्रकारचा पाला मिळतोय, पण तो पाला किती दिवस तुम्ही टिकवणार? तो पाला आज जवळजवळ तीस किलोच्या शेळीला कमीत कमी पाच किलो चाऱ्याची आवश्यकता असते. तुमच्या जवळ जर पन्नास शेळ्या असतील तर बघा तुम्हाला किती किलो रोज चारा लागणार आहे. तर हे लक्षात घ्यायचंय की पाला पाचोळ्यावर शेळी पालन करणं हे बंदिस्त शेळी पालनवाल्याचं काम नाही. बंदिस्त शेळी पालनवाल्याला स्वतःच्या रानामध्ये गवत लावून तो कापून कुट्टी करूनच शेळ्यांना तो घालावा लागणार आहे. हा, आता मेंढपाळक जे असतात ते काय करतात की बाबा जो काय पडलेला हे जो पाला असतो त्यांच्या शेळ्या ते खातात. बाबा कोणाच्या शेतकऱ्याच्या त्या रानामध्ये गेले तर ते काय करतात की बाबा एखादं बाबळीचं डा बाबळीची डांपी पाडली, बोराची फांदी तोडली, तर त्यांची तोडण्याची पद्धत, शेळ्यांना खाऊ घालायची पद्धत हे आपल्या पद्धतीपेक्षा कितीतरी पटीने ती चांगली असते. तर मित्रांनो हे नेहमी लक्षात घ्यायचंय की प्रथम एक लक्षात घ्यायचं की शेळ्यांना एक एकर क्षेत्रामध्ये पस्तीस शेळ्यांचा उदरनिर्वाह होऊ शकतो. दुसरं लक्षात घ्यायचंय की जो आपण शेळ्यांना चारा घालणार आहे तर त्या चाऱ्यामध्ये कोणत्या प्रकारचं सत्व आहे हे बघून तुम्ही चारा लावा. नाहीतर वेगवेगळ्या प्रकारचा चारा लावणं म्हणजे माझ्याजवळ सर्व काही आहे असं नाही त्याचं काही. तर तुम्ही नेहमी एक लक्षात, हे दोन जे पर्याय आहेत तर तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की एक एकरमध्ये पस्तीस शेळ्यांचं उदरनिर्वाह होऊ शकतो आणि दोन म्हणजे की कोणत्या चाऱ्यामध्ये काय सत्व आहे हे बघूनच तुम्ही तो चारा लावा. तर मी मित्रांनो आशा करतो की मला जे काही सांगायचं होतं ते तुम्हाला कळालं असेल. आणि माझं यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नोटिफिकेशनचं जे शम सिम्बॉल आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही क्लिक करायचं विसरू नका. त्यामुळे काय होईल की माझी नोटिफिकेशन तुम्हाला ते मिळत जातील. धन्यवाद.